Bank of India यांची recruitment of a officer in various stream up to scale 4, project 2023-24 1, notice dated 1/2/2024. तर Bank of India, leading public sector bank having head office in Mumbai, invites application for the recruitment of a officer as mentioned below. तर महत्त्वाच्या डेट्स इथे लक्षात घ्या. ऑनलाईन ॲप्लिकेशन्स हे 27/3/2024 ते 10/4/2024पर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. Relevant date for age and qualification ही 1/2/2024 असणार आहे. 10 एप्रिलपर्यंत तुम्हाला या पोझिशनसाठी अप्लाय करता येणार आहे. A detail of a post vacancies reservation इथं दिलेलं आहे. क्रेडिट ऑफिसर यांचे टोटल 25 वॅकन्सीज आहेत. एज लिमिट 23 ते 35 वर्ष आहे. त्याचबरोबर चीफ मॅनेजर इकॉनॉमिस्ट यांचं एक पद आहे. चीफ मॅनेजर डेटाबेस ॲडमिनिस्ट्रेशन यांचे दोन, chief manager IT cloud operation एक, चीफ मॅनेजर IT work एक, चीफ मॅनेजर सिस्टीम एक, चीफ मॅनेजर इन्फ्रा एक, चीफ मॅनेजर इन्फो सिक्युरिटी एक, chief manager marketing chief wealth एक, असे टोटल 9 पदं हे चीफ मॅनेजर या पोझिशनसाठी आहे. एज लिमिट 28 ते 40 वर्षापर्यंतचं आहे. प्रत्येक पोझिशनसाठी हे एज लिमिट व्हॅरी होत आहे. लॉ ऑफिसर 31 जागा आहेत टोटल. 25 ते 35 वर्षाचं एज लिमिट या पदासाठीचं आहे. सो सिनियर मॅनेजर या पदासाठी 28 ते 37 वर्षाचं एज लिमिट आहे. टोटल 82 पोझिशन्स या पदाचा आहेत. त्याचबरोबर लॉ ऑफिसर यांच्या 25 पोझिशन्स आहेत. 25 ते 32 वर्षाचं एज लिमिट आहे. तर तुम्ही ज्या पोझिशनसाठी ॲप्लिकेबल असाल त्या पोझिशनला तुम्ही इथे अप्लाय करू शकतात. एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे दिलेला आहे. एज लिमिट ऑलरेडी त्या तक्त्यामध्ये दिलेला आहे. रिलॅक्सेशन 5 वर्ष हे SC ST, 3 वर्ष OBC, PWD candidate असेल तर 10 वर्षाचं एज रिलॅक्सेशन त्यांना देण्यात येणार आहे. संपूर्ण PDF तुम्ही आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलचा लिंक जी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तिथे जॉईन करून तुम्ही मिळवू शकतात. ऑनलाईन एक्झामिनेशन हे कंडक्ट केले जाईल. The structure of online examination English language असेल. मॅक्झिमम मार्क्स 25 असतील. ड्युरेशन 30 मिनटाचं असेल. Professional knowledge relevant to the post असेल. 100 क्वेश्चन्स 60 मिनटं त्यासाठी असेल आणि जनरल अवेअरनेस 25 क्वेश्चन्स असेल, 30 मिनटं यासाठी असेल. टोटल 150 क्वेश्चन्सचा हे घेतलं जाईल. Penalty for a wrong, there will be a penalty for a wrong answer mark in the objective test for each question for which a wrong answer has been given by the candidate. 1/4 इथं 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. 0.25% तुमचे हे कट केले जातील. एक्झामिनेशन सेंटर्स इथे दिलेले आहेत, त्या एक्झामिनेशन सेंटर्सला तुम्ही जॉईन करू शकतात, एक्झाम देण्यासाठी सिलेक्ट करू शकतात. फक्त महत्त्वाचे पॉईंट्स आपण या PDFमध्ये बघणार आहोत. फीज जी आहे पेमेंटची, तर SC ST कॅन्डिडेटसाठी 175 रुपये आणि जनरल अँड अदर कॅन्डिडेटसाठी 850 रुपये फीज ही आकारली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला फीज ही पे करायची आहे. ऑनलाईन पद्धतीनेच बँक ऑफ इंडिया यांच्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि तिथेच हे फीजसुद्धा तुम्हाला पेड करावी लागणार आहे. काही फॉर्मॅट्स फॉर्म्सचे या PDFमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही चेक करू शकतात. जे कॅन्डिडेट रिझर्वेशनमधून भरत असतील त्यांना त्या फॉर्ममध्ये त्या पद्धतीने अप्लाय त्यांना करावं लागणार आहे. तर क्रेडिट ऑफिसर GBO जे आहेत, तर 25 ते 35 वर्षाचा एज लिमिट यासाठी आहे. 25 वॅकन्सीज आहेत. तर एज्युकेशन असेल any degree graduation in any discipline with minimum 60% marks along with MBA, PGDM with specialization of finance, banking finance from a institute of reputed, 2 years program, post graduation degree in computer science or economics, minimum 2 years of experience as a officer in any public sector bank or in any private sector banking having business minimum 1 lakh crore चा बिझनेस असणाऱ्या एखाद्या इन्स्टिट्यूशनमध्ये तुमचा अनुभव असणं गरजेचं आहे. इकॉनॉमिक्स ते यांचा 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री इन इकॉनॉमिक्समध्ये किंवा स्टॅटिस्टिक्समधनं पाहिजे. त्याचबरोबर टेक्निकल ॲनालिस्ट आहे. ग्रॅज्युएशन हे from a university institute board graduation यासाठी लागतं आहे. 21 ते 35 वर्षाचे एज लिमिट आहे. Preferable but not mandatory, candidates having experience of working in a corporate treasury, front office of financial institutional reputed corporate shall be given a preference, पण कंपल्सरी नाही आहे. टेक्निकल ॲनालिस्ट या पदाचा एकच पोझिशन आहे.
Graduate in law 3 to 5 years full time regular course असेल त्या विद्यार्थ्यांना इथे अप्लाय करता येणार आहे. त्याचबरोबर लॉ ऑफिसर आहे, सेम ग्रॅज्युएशन LLB किंवा मास्टर डिग्री असणं लॉमध्ये गरजेचं आहे. चीफ वेल्थ मॅनेजर आहेत, a degree graduation in any discipline, 10 वर्षाचा अनुभव त्यांना या रिलेव्हंट फील्डमध्ये पाहिजे. अशा प्रत्येक पोझिशनची रिक्वायरमेंट ह्या PDFमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही रीड करू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.